झोळंबे गावात पारंपरिक श्रद्धा आणि भक्तिभावाने अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली आहे. ग्रामदेवता आणि पांडुरंगाच्या नामस्मरणाने संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेले आहे. सकाळ संध्याकाळ कीर्तन, भजन, प्रवचन आणि अखंड नामजपामुळे ग्रामस्थांमध्ये आध्यात्मिक ऊर्जा निर्माण झाली आहे. गावात सुरू झालेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला यंदा सर्वाधिक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून संपूर्ण गाव पांडुरंगाच्या नामस्मरणाने भारावून गेले आहे. पारंपरिक पद्धतीने आणि अत्यंत भक्तिभावाने सुरू झालेल्या या सप्ताहामुळे गावात सर्वत्र मंगलमय वातावरण निर्माण झाले आहे. गावातील ज्येष्ठ मंडळी, महिला, युवक आणि लहान मुलांनीही उत्साहाने सहभाग नोंदवला. अनेकांनी पायी दिंडी काढत हरिनामाचा स्वीकार करत भक्ती संगीताचा मनमुराद आस्वाद घेतला. कीर्तनकारांच्या भक्तिप्रधान प्रवचनांनी गावकऱ्यांना आध्यात्मिक ऊर्जेची अनुभूती मिळत आहे. गायक वादकांच्या तत्कार्यकांनी वातावरणात भक्तीची गोडी आणखी वाढवली आहे. महिला मंडळाच्या टाळ मृदंगांच्या नादावर आणि युवकांच्या दिंडीसोबत हरिनामाचा गजर करत भक्तांनी पालखी फेरी काढली. दरवर्षी भक्तिभावाने साजरा होणारा झोळंबे गावातील अखंड हरिनाम सप्ताह यंदा विशेष उत्साहात पार पडत असून भक्तिभाव, एकोपा आणि सांस्कृतिक परंपरेचे जतन करणारा हा सोहळा गावाच्या वैभवात आणखी भर घालत आहे. झोळंबे ग्रामस्थांचा उत्साह आणि भक्तिभाव पाहण्यासारखा असून अखंड हरिनाम सप्ताहामुळे गावात सणासारखे वातावरण निर्माण झाले आहे.